सेवेकरता निवडलेला अभंग श्री संत रामदास स्वामींचा आहे. आरती या प्रकरणातील अभंग आहे. 3 ते 3.5 चरणाची आरती आहे. फक्त आता बारकाईनं लक्ष देऊ नाही का. या जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये, पृथ्वी तलावरती असा एकही मनुष्य सापडणार नाही की त्याला आरती माहीत नाही. आरती सर्वांना माहीत आहे. माझ्याशी बोलत चला. तुम्हाला आम्हाला सर्वांना आरती माहीतच आहे. जरी कोणाला आरती माहीत नसल पण गणपतीची आरती माहीत नाही असा मनुष्य तर शोधूनही भेटणार नाही. प्रत्येकाला गणपतीची आरती माहीत आहे आणि तीच आरती आज सेवेकरता निवडलेली. मग महाराज, जी आरती तुम्ही सेवेकरता निवडलेली आहे, का सेवेकरता निवडलेली आरती आहे, त्याचं काय कारण आहे? एक वाक्य लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही ज्या भविष्याचे, तुम्ही आम्ही ज्या आयुष्याचे, तुम्ही आम्ही ज्या शरीर भेटलंय त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण वाटचाल करत असताना जी आरती तुमच्या आमच्यासाठी योग्य आहे का, ज्या आरतीमध्ये तुम्ही आम्ही प्रवास करतो तो योग्य रीतीनं करतोय का, याचं वर्णन आजच्या अभंगामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचं आहे. आता आरतीचा जर थोडासा बारकाईनं जर विचार करायचा झाला तर आरतीचे अनेक प्रकार आहेत, बरोबर आहे? तुम्हाला आम्हाला सर्वांना आरतीचे अनेक प्रकार बघायला भेटतील. त्यामध्ये एक पूजा आरती आहे, एक शेज आरती आहे, एक काकड आरती आहे, एक धूप आरती आहे, एक मंगल आरती आहे. अशा अनेक आरत्या तुम्हाला आम्हाला सर्वांना बघायला भेटतील. लक्ष देऊ नाही का. पूजा आरती, शेज आरती, धूप आरती, मंगल आरती आणि काकड आरती. आता ऐका, पूजा आरती कशाला म्हणावं, काकड आरती कशाला म्हणावं, धूप आरती कशाला म्हणावं, शेज आरती कशाला म्हणावं आणि मंगल आरती कशाला म्हणावं. मंगलानाय मंगलानांच मंगल आरतीचं वर्णनच आहे, बरोबर आहे? आता लक्ष देऊ नाही का. आता काकड आरती, तुम्ही आम्ही जी आरती करतो काकड आरती, मग काकड आरती कधी करतात? जे वारकरी पाठच करतात अशी जी ती काकड आरती. शक्यतो त्या आरतीला वारकरी झोपेतच असतात, कारण बऱ्याच गावामध्ये हरिपाठ सुद्धा सातारकर बाबाच घेतात. ज्यांना कळालं त्याला धन्यवाद, ज्यांना नाही कळालं त्यांना प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. ना नाहीच कळाल्यावर काय करता सांगा. इकडे लक्ष द्या, लक्ष देऊ नाही का. वारकरी जी पाठच करतात अशी जी आरती आहे ती म्हणजे काकड आरती. बरं, मला लक्ष देऊ नाही का. ते काकड आरती केल्याच्या नंतर काय होतं? जळतील पातकाच्या राशी. कशानं? काकड आरती देखली. नुसती आरती जरी बघितली तरी जेवढं पाप जन्माला आलंय तेवढं सगळं जळून जात आहे. एवढे कीर्ती आरतीची कोणत्या तर काकड आरतीची आहे. बरं, मला सांगा, त्या आरतीसाठी कोण कोण येतं? तुम्ही आम्ही जातो यात काहीच नवल नाही, साधू संत जातात काही नवल नाही. रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात आणि त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. भगवान शंकराला सुद्धा ज्या आरतीचा मोह आवरल्या जात नाही अशी जी आरती आहे ती म्हणजे काकड आरती. महाराज, ही आरती आम्हाला कळाली. दुसरी आरती आहे पूजा आरती. पूजा झाल्याच्या नंतर काही आरत्या तुम्ही आम्ही सर्वजण म्हणतो. उदाहरणार्थ सत्यनारायणाची पूजा असेल, मग सत्यनारायणाची पूजा झाली की आरती म्हणावी लागते. मग तिथं एक आरती म्हणून चालेल का?
आरती एक म्हणावी, आरत्या तीन म्हणाव्या की आरत्या चार म्हणाव्या, याचाही फार मोठं मॅनेजमेंट आहे. आरती नेमकी कशी म्हणावी, केव्हा म्हणावी, किती म्हणावी. आरती ही संतात्मक असते, आरती ही ग्रंथात्मक असते, आरती ही यशात्मक असते. संतात्मक आरती कशाला म्हणावं, ग्रंथात्मक आरती कशाला म्हणावं, यशात्मक आरती कशाला म्हणावं लक्षात ठेवा. ज्ञानोबाराय तुकोबारायपासून रामदास स्वामी निळोबारायपर्यंत ज्या आरत्या आहेत ह्या संतात्मक आरत्या आहेत. भगवान श्री रामापासून शंकरापर्यंत, भगवान श्री कृष्णापर्यंत ज्या आरत्या आहेत ह्या यशात्मक आरत्या आहेत. आद्य काव्य रामायणापासून भागवतापर्यंत ज्या आरत्या आहेत ह्या ग्रंथात्मक आरत्या आहेत. ज्या आरतीमध्ये तुम्ही आम्ही प्रवास करतो, आता आरती म्हणत असताना नेमक्या आरत्या किती म्हणावे? सत्यनारायणाची पूजा असेल तर एक आरती म्हणून चालत नाही, सुरुवात गणपतीच्या आरतीनं करावी लागेल. गणपतीची आरती झाल्याच्या नंतर कुलस्वामिनीची आरती तुम्हाला म्हणावी लागेल, कुलदैवताची आरती तुम्हाला म्हणावी लागेल, सत्यनारायणाची आरती तुम्हाला म्हणावी लागेल. आळंदीसारख्या प्रांतात राहत असाल ज्ञानोबारायांची आरती तुम्हाला म्हणावी लागेल, वारकरी असाल पांडुरंगाची आरती तुम्हाला म्हणावी लागेल, देहूसारख्या प्रांतात राहत असाल तुकोबारायांची आरती तुम्हाला म्हणावी लागेल, उत्तर महाराष्ट्राच्या प्रांतात राहत असाल आईसाहेब मुक्ताईची आरती तुम्हाला म्हणावी लागेल. अशाही प्रकारे तुम्ही आम्ही सर्वजण आरतीमध्ये प्रवास करत असतो. बरं महाराज, मग आरती करतो, मग ज्यावेळेस त्या देवाला तुम्ही आम्ही सर्वजण आरती ववाळतो, आता नेमकी आरती ववाळत असताना देवाला ववाळायची कशी, याचाही मोठा प्रश्न आहे. कशी आरती ववाळायची? आता तुमच्या हातामध्ये आरती दिली, आपण आरती घेतली की आपण काय करतो, देवाला ववाळतो. पण आता देवाला आरती ववाळत असताना नेमकी कशी ववाळावी लक्ष देऊ नाही का. आणि हात चक्रापासून आज्ञा चक्रापर्यंतच आरतीचा हात फिरल्या जावा. काय? आणि हात चक्रापासून आज्ञा चक्रापर्यंतच आरतीचा हात फिरल्या जावा, म्हणजे देवाच्या हितून तर हितपर्यंतच आरतीचा हात फिरल्या जावा. ही जी आरती आहे ही संतात्मक, ग्रंथात्मक, वर्णनात्मक आरती होते. आणि हात चक्रापासून आज्ञा चक्रापर्यंतच आरतीचा हात फिरल्या जावा. परत दुसऱ्या प्रकारे जर आरती करायची जर झाली तर देवाच्या पायाजवळ दोन वेळा आरती फिरवल्या जावी. लक्ष देऊ नाही का हा. देवाच्या पायाजवळ दोन वेळा आरती फिरवल्या जावी, वक्षस्थानाजवळ दोन वेळा आरती फिरवल्या जावी, नाभिस्थानावरती दोन वेळा आरती फिरवल्या जावी आणि चेहऱ्यावरती दोन वेळा आरती फिरवल्या जावी. अशाही प्रकारे तुम्ही आम्ही सर्वजण आरतीमध्ये प्रवास करत असतो. अशी जर आरती ववाळली तर शास्त्रयुक्त पद्धतीनं देवाला केलेली आरती होते. विठ्ठल विठ्ठल. आरती कशी करायची, आरत्या किती म्हणायच्या, आरती कधी करायची हे तुम्ही आम्हाला सांगितलंय. पण आरती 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 या शब्दाचा अर्थच नेमका काय आहे? आहा उपसर्ग, आनाम पूर्णता, रतिनाम प्रेम. जिला केल्याच्या नंतर देवाविषयी पूर्णपणे प्रेम निर्माण होतं तिचंच नाव म्हणजे आरती आहे. उदाहरणार्थ म्हणजे देवाच्या लवकर जाण्याचं ठिकाण म्हणजे आरती आहे. प्रत्येकाला असं वाटतं देवाच्या जवळ मी जावं, देवानं मला आपलंसं मानावं. प्रत्येकाला वाटतं की नाही? बोलत चला.
प्रत्येकाला असं वाटतं जगाच्या चालक मालकानं भगवंतानं मला सुखी ठेवावं, समाधानी ठेवावं, देव माझ्या घरी यावा, मी देवाजवळ जावं, देवानं मला बोलावं, मी देवाला बोलावं, असं प्रत्येकाला असं वाटतं. पण देवाची आठवण कधीच होत नाही. देवाची आठवण दुःख आलं तरच होते. आपल्या जीवनामध्ये दुःख आलं की देवाची आठवण होते. सुख आल्याच्या नंतर देवाची आठवण होते का तुम्हाला मला? महिला मंडळ बोला बरं. जोपर्यंत सुख आहे तोपर्यंत देवाची आठवण होत नाही, पण दुःख आलं की देवाजवळ जातो आणि देवाला सांगतो, देवा काय तुझं मी वाटोळं केलं की एवढं दुःख माझ्या पदरात घातलं. म्हणजे लोकांचं वाटोळं केल्याशिवाय देवाला काही दुसरं काही कामच नाही का? देव कोणाचंच वाटोळं करत नाही महाराज. एक वाक्य लक्षात ठेवा, काहींच्या जीवनामध्ये दुःख आहे, काहींच्या जीवनामध्ये सुख आहे, हे केलेल्या कर्माचं फळ आहे. माणसानं कर्म करत असताना मात्र चांगलं करणं केलं पाहिजे. मी तर म्हणेल एक वेळ जगाचा चालक मालक भगवंत तुम्हाला मला माफ करल, पण मनुष्यानं केलेलं कर्म हे मनुष्याचं कर्म मनुष्याला कधीच माफ करणार नाही. प्रत्येकाला कर्म भोगायला येणार आहे. जगाचा चालक मालक आहे भगवंत. वृक्षाची आहे पाणी हलवायची सत्ता, वृक्षाचं पान हलवायची सत्ता त्याच्या हातात आहे, पण त्याला सुद्धा कर्म चुकलं नाही. कर्मे राम वनवासा गेला, कर्मानं रामाला सुद्धा वनवासाला जावा लागला.
तुका म्हणे कर्मरेखा, तुका म्हणे कर्मरेखा, कदा न चुके ब्रह्मादिका, कदा न चुके ब्रह्मादिका.
वा, टाळ्या वाजवा एकदा महाराजांसाठी. वा. महाराजांनी प्रमाण दिलं. महाराज सांगतात तुका म्हणे कर्म रेखा, जे कर्माची रेख आहे ना हे कोणाला चुकणार नाही महाराज. प्रत्येकाला. तिथं कीर्तनकार महाराज जरी असतील, गाणारे असतील, वाजवणारे असतील किंवा ऐकणारे असतील, जे तुम्ही कर्म केलंय ते कर्म कोणाला चुकणार नाही महाराज.